वारीच्या पालख्यांमुळं रस्ता जाम होतोय, पण आम्ही कधी तक्रार केली नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य अबू आझमी यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि आता एक नवा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. पंढरीच्या वारीच्या निमित्तानं पालख्या रस्त्यावर येतात आणि त्यामुळं रस्ता जाम होतो, पण आम्ही मात्र कधीही तक्रार केली नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच त्यांनी सोलापूरमध्ये वारी संदर्भात हे वादग्रस्त वक्तव्य केलं आहे, त्यामुळं वाद होण्याची शक्यता आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आजपर्यंत कोणत्याही मुस्लिम व्यक्तीनं रस्त्यावर उत्सव का साजरे होतात याची तक्रार केली नाही, असं अबू आझमी म्हणाले. मी पुण्यातून येताना मला काही लोकांनी सांगितलं की लवकर जाऊ, अन्यथा पालख्यांमुळे रस्ता जाम होईल. रस्ता जाम होतोय, पण आम्ही कधी तक्रार केली नाही, असं अबू आझमी म्हणाले आहेत. आणि त्यांनी या आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे मोठा वाद होण्याची शक्यता सुद्धा आहे. नेमकं काय म्हणालेत अबू आझमी? आजपर्यंत कोणत्याही मुस्लिम व्यक्तीनं रस्त्यावर उत्सव का साजरे होतात याची तक्रार केली नाही, पण ज्यावेळी मशीद पूर्ण भरते तेव्हा काही मशिदीतली लोक पाच दहा मिनिटं रस्त्यावर नमाज पठण करतात. त्यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणतात रस्त्यावर नमाज पठण केलं तर पासपोर्ट रद्द करू. मी पुण्याहून येताना मला लोकांनी सांगितलं की लवकर जाऊ, अन्यथा पालख्यांमुळे रस्ता जाम होईल. रस्ता जाम होतोय, पण आम्ही कधी तक्रार केली नाही, पण नमाजासाठी तक्रार होत होते असं अबू आझमी म्हणाले. त्याचा अर्थ जाणीवपूर्वक काही लोक मुस्लिम बाबतीत हे करत आहेत, असं वक्तव्य अबू आझमी यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच वक्तव्याला धरून पुन्हा एकदा नवा वाद उफाळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसा विचार करायचा झाला, पुण्यातील दोन दिवसाच्या मुक्कामानंतर पालख्या आता पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ झाल्यात. दोन दिवसाच्या मुक्कामानंतर संत tukaram maharaj आणि संत dnyaneshwar महाराजांची पालखी जी आहे आज पुण्यात पुण्यातून मार्गस्थ होत आहे. गेले दोन दिवस पुणेकरांनी आणि आजूबाजूच्या भागातील लोकांनी भाविकांच्या पालख्यांचं दर्शन घेतलं. यानंतर दोन्ही पालख्या आता पुण्याहून निघाल्या आहेत. संत dnyaneshwar maharaj palakhi पुण्यातील विठोबा मंदिरातून सकाळी सहा वाजता मार्गस्थ झाली आहे, तर dnyaneshwar महाराजांची पालखी दिवे घाटामार्गे सासवडला जाणार आहे. दुसरीकडे tukaram maharaj पालखीचा मुक्काम लोणी येथे असणार आहे, लोणी काळभोर येथे असणार आहे. आणि अशा पद्धतीने ह्या पालख्या आता मार्गस्थ होणार आहेत. मात्र या सगळ्या पालख्यांवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित करत अबू आझमी यांनी वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे. वारीच्या पालख्यांमुळे रस्ता जाम होतोय, पण आम्ही कधी तक्रार केली नाही, अबू आझमींचं हे वक्तव्य आता वादाच्या भोवऱ्यात पुन्हा एकदा सापडण्याची शक्यता आहे. मंडळी, तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.